नमस्कार, मी निशा भानसे. मी आज कळंबा येथे मयुरी शिंदे यांच्या घरी आलेले आहे. त्यांनी आपल्या कंपनीचे बेरीसेफ, प्रोसेफ आणि ऑर्थोसेफ हे तीन प्रोडक्ट वापरलेत आणि त्यांना आलेला रिझल्ट जो आहे तो आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण आलेला रिझल्ट आहे तो बोलू शकता.
नमस्कार, मी मयुरी शिंदे, अ, कळंबा येथे राहते. अ, मला दोन तीन वर्षापूर्वी माझ्या मानेमध्ये गॅप होता आणि त्या गॅपमुळं माझ्या हातामध्ये आणि पायामध्ये खूप मुंग्या यायच्या आणि हात आणि पाय दोन्ही पण माझं दुखायचं. त्याच्यानंतर मग अ, थोड्या दिवसांनी मला निशा भानसे मॅडम भेटल्या आणि त्यांच्याकडून मी हे प्रोडक्ट घेतले, ते यूज केले. एक तीन चार महिने यूज केल्यानंतर मला इतका रिझल्ट छान आला ना, माझ्या जो मानेमध्ये गॅप होता तो पण भरून आला आणि माझ्या हातामध्ये पायामध्ये मुंग्या यायच्या त्या पण बंद झाल्या आणि अ, हात आणि पाय दुखायचा तो पण बंद झाला. त्याच्यासोबत मला मेनोपॉजचा पण त्रास होत होता, तर त्याच्यामुळं माझी चिडचिड व्हायची, अ, मला ब्लिडिंग वगैरे व्हायचं. तर ह्या सगळ्या त्रासामुळं मला खूप त्रा अ, हे व्हायचं. तर अ, ते- त्याच्यासाठी मी प्रोसेफ जास्त यूज केलं आणि कंटिन्यू यूज केलं. त्याचा तर इतका जबरदस्त रिझल्ट आला आहे मला, खूप सगळे प्रॉब्लेम म्हणजे अ, एकदम छान, म्हणजे एकदमच अ, मस्त रिझल्ट आलेला आहे त्याचा.
तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, मी खूप समाधानी आहे आणि अ, इतरांना पण सांगेन की हे सेफ हेल्थ कंपनीचे रिझल्ट घेऊन म्हणजे यूज करून तुम्ही सुद्धा रिझल्ट घेऊ शकता. तर सर्वांना मी हेच सांगेन की खूप छान रिझल्ट आहे त्याचे आणि तुम्ही पण वापरा.
धन्यवाद मॅडम.